मित्रांनो, तुम्हाला असं एखादं हॉस्पिटल माहिती आहे का की जे गरजू रुग्णांसाठी, गरीब रुग्णांसाठी कायम सेवा देत आहे आणि या उदात्त हेतूने सुरू झालेल्या अशा रुग्णालयाने आपल्या सेवेची नव्याण्णव वर्ष पूर्ण करून शंभराव्या वर्षी शंभराव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे? असं एखादं रुग्ण रुग्णालय तुम्हाला माहिती आहे का? तर असं रुग्णालय एकोणीसशे सव्वीस साली पुण्यात सुरू झालं होतं आणि ते करायचा उद्देश काय होता, तर एकोणीसशे सव्वीस साली आपल्याला माहिती आहे की स्वातंत्र्य लढा चालू होता आणि स्वदेशीचा नारा देण्यात आला होता. आणि स्वदेशीचा नारा देत असताना स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हा ही सिंहगर्जना करून लोकमान्य टिळक पुढे आले होते आणि स्वदेशी हा नारा होता. आणि त्या अनुषंगाने निसर्ग उपचार असतील, आयुर्वेदिक उपचार असतील, यांना प्राधान्य द्यावं अशा पद्धतीची भारतीय जनमानसाची भूमिका होती. आणि या भूमिकेतूनच गरीब रुग्ण असतील, गरजू रुग्ण असतील, निर्धन असतील, अशा लोकांना वैद्यकीय सेवा द्यायची कशी, तर त्यासाठी एकोणीसशे सव्वीस साली राव बहादूर हणमंतराव राठी तसेच राष्ट्रीय शिक्षण मंडळ हे एकत्र आलं आणि त्यांनी पन्नास हजार रुपये प्रत्येकी निधी जमवला आणि पुणे महानगरपालिकेने सुद्धा यामध्ये सहभाग नोंदवला आणि साडेतीन एकर जागा ही काहीशे वर्षांसाठी देण्यात आली. आणि अशा पद्धतीने हे जे रुग्णालय आहे, शेठ ताराचंद धर्मादाय रुग्णालय, या रुग्णालयाची मुहूर्तमेढ रोवण्यात आली. आता शेठ ताराचंद रामनाथ धर्मार्थ रुग्णालय ह्या रुग्णालयाने एकोणीसशे सव्वीस ते आता दोन हजार पंचवीस असा एक मोठा टप्पा पूर्ण केलेला आहे आणि आजही हे रुग्णालय गोरगरीब रुग्णांसाठी काम करत आहे, सेवा देत आहे. आता ह्या नव्याण्णव वर्षाच्या प्रवासात या रुग्णालयाला देणग्या, मदत, अनुदान, सहाय्य अशा पद्धतीने समाज मदत करत आहे. आणि त्यासोबतच हे जे रुग्णालय आहे, शेठ ताराचंद धर्मार्थ आयुर्वेदिक रुग्णालय, हे टिळक रुग्णालय जे आहे, टिळक आयुर्वेदिक महाविद्यालय, टिळक आयुर्वेद महाविद्यालय याच्याशी संलग्न असल्यामुळे इथून त्यांना जी वैद्यकीय तज्ज्ञ आहेत, वैद वैद्यकीय किंवा वैद्य आहेत, तसेच परिचारिका आहेत, यांची सेवा प्राप्त होते. आता इथे ॲलोपॅथी आणि आयुर्वेद अशी सेवा देणारे B A M S, M B B S असे पदवीधर डॉक्टर तिथं आहेत, जे समर्पण आणि निष्ठा या भावनेने रुग्णांवर उपचार करतात. ते त्याचं कुठलंही मानधन घेत नाही आणि हे रुग्णालय रुग्णांकडून नाममात्र शुल्क घेते. त्यामुळे शुल्क किंवा मोठे मोठे रुग्णालयाचे काय म्हणतात त्याला देयक, बिलं असा काही इथं प्रकार नसतो. परवडणाऱ्या दरांमध्ये रुग्णांना सेवा देणं, त्यांच्या आजारांवर उपचार करणं, ते ते ज्या शारीरिक समस्येने बाधित पीडित आहे त्या समस्यांचं निवारण करणं, अशा पद्धतीचं हे काम इथे चालू आहे. इथे दोनशे बेडचं रुग्णालय आहे. जनरल वॉर्ड प्रतिदिन ऐंशी रुपये घेतले जातात. त्यात नाश्ता, दुपारचं जेवण हे मोफत दिलं जातं. bramhi sevaa sangh आणि manav seva trust यांनी ही चहा, नाश्ता आणि दुपारच्या जेवणाची जबाबदारी उचललेली आहे. आता नव्याण्णव वर्ष पूर्ण झाली, नव्याण्णव वर्ष अखंडित सेवा सुरू आहे. तरीही आता ह्या रुग्णालयाने आधुनिकीकरण करायचं, सेवा सुधारायच्या आणि आजच्या काळाला साजेसं असं हे रुग्णालय तयार करायचं मनावर घेतलेलं आहे. त्यामुळे नवीन ओ पी डी असेल, सुधारित I P D असेल, एन I C U असेल, त्याच्यानंतर state of the art operation theatres असतील, डायलिसिस सेंटर असेल, जनरल मेडिकल स्टोअर असेल, हे सगळं त्या माध्यमातून रुग्णांच्या सेवेसाठी पुढे येत आहे. मी सांगितलं पूर्वी की पूर्वी पुअर आणि नीडी, गरीब आणि गरजू रुग्णांसाठी इथे काम केलं जातं. टिळक आयुर्वेद महाविद्यालयाचे विद्यार्थी शिक्षण घेतात, इथे प्रॅक्टिकल करतात. म्हणजे टीचिंग हॉस्पिटल असं हे रुग्णालय काम करतं. इथे आयुर्वेदावर विविध गोष्टी, आयुर्वेदाच्या विविध गोष्टींवर संशोधन केलं जातं. इथे पंच्याऐंशी डॉक्टर आणि वैद्य मोफत सेवा देतात. त्रेचाळीस B A M S intern, म्हणजे ज्याला आंतरवासिता म्हणतात, त्याच्या अंतर्गत त्रेचाळीस बी एम एस डॉक्टर इथं सेवा देतात. बावन्न पदव्युत्तर डॉक्टर इथं सेवा देतात, ते चोवीस बाय सात उपलब्ध असतात. त्याच्यानंतर तेहतीस तेहतीस नर्स परिचारिका इथे उपलब्ध आहेत सेवा देण्यासाठी आणि इतर जो स्टाफ लागतो तो त्रेसष्ट या संख्येत इथे उपलब्ध आहेत. त्यामुळे आपण जे सुरुवातीला म्हणलं की असं कुठलं रुग्णालय पाहण्यात आहे का की जे शंभर वर्ष अखंड अशी सेवा देत आहे आणि गोरगरीब रुग्णांवर उपचार करत आहे. जे गरजवंत आहेत, जे गरीब आहेत, जे निर्धन आहेत, तर त्याचं उत्तर शेठ ताराचंद धर्मार्थ आयुर्वेदिक रुग्णालय असं आहे. आणि हे रुग्णालय पुण्यात रास्तापेठ येथे आहे. हे रुग्णालय, या रुग्णालयांमध्ये तुमच्या माझ्यापैकी अनेकांनी आपले उपचार घेतले असतील किंवा ॲटलिस्ट कमीत कमी त्या रुग्णालया परिसरातून तुमचं जाणं झालं असेल. मी तर मंगळवार पेठ आणि रास्तापेठ येथे शिक्षणालाच असल्या कारणामुळे हे रुग्णालय मला माहिती आहे. ह्या रुग्णालयाने नुकताच त्यांचा नव्वद नव्याण्णवा वाढदिवस साजरा करून ते दहाव शंभराव्या वर्षात त्यांनी पदार्पण केलेलं आहे. आणि त्याचे जे विश्वस्त आहेत गोपाळ राठी यांनी सुद्धा हेच म्हणलं आहे की शेठ ताराचंद रामनाथ धर्मार्थ आयुर्वेदिक रुग्णालय यांनी हे व्रत घेतलेलं आहे सेवेचं, गरीब आणि गरजू रुग्णांना परवडणाऱ्या दरात वैद्यकीय सेवा द्यायचं. आणि त्यामुळे ते व्रत घेतलेलं असल्यामुळे ते व्रत असंच आम्ही कायम पुढे राखणार आहोत. आणि असाच असाच हा क्रम अनेक पुढे अनेक वर्ष सुरू राहणार आहे. माणसं बदलत राहतील, रुग्ण बदलत राहतील, डॉक्टर बदलत राहतील, पण हे जे शेठ ताराचंद रामनाथ धर्मार्थ आयुर्वेदिक रुग्णालय आहे ती वास्तू अखंड सेवा देत राहणार आहे. आता हा जो कार्यक्रम साजरा झाला साधारण ऑक्टोबर ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या सप्ताहात, त्याला रुग्णालयाच्या नियामक मंडळाचे विविध पदाधिकारी म्हणजे अध्यक्ष राजेंद्र हुपरीकर असतील, उद्योजक सत्यप्रकाश जोशी, आष्टेकर ज्वेलर्सचे विपुल आष्टेकर आणि रुग्णालयाचे विश्वस्त डॉक्टर अभय इनामदार उपस्थित होते. To serve the common man या उदात्त हेऊन हेतूने या रुग्णालयाची पायाभरणी करण्यात आली होती आणि रुग्णालयाने गेले नव्याण्णव वर्ष आपल्या सेवेचं ध्येय ढळू दिलेलं नाही. दानशूर लोक या रुग्णालयाला आर्थिक मदत करतायत. त्याचप्रमाणे पुणे महानगरपालिका असतील, सी एस आर फंड असेल, आयुष मंत्रालय असेल, राज्य शासनाकडूनची मदत असेल, ते सगळे मदत ह्या रुग्णालयाला मिळते आणि डॉक्टर, अधिकारी, कर्मचारी हे समर्पण भावनेने, निष्ठेने काम करतात आणि त्यामुळे या रुग्णालयाला आपल्या सेवेची नव्याण्णव वर्ष पूर्ण करून शंभराव्या वर्षी वर्षात पदार्पण करता आलेलं आहे. त्यामुळे हे जे रुग्णालय आहे शेठ ताराचंद रामनाथ धर्मार्थ आयुर्वेदिक रुग्णालय, ह्या रुग्णालयाला आपण शुभेच्छा देऊया. त्यांच्या संचालक मंडळाला, त्यांच्या नियामक मंडळाला शुभेच्छा देऊया.
देणगीदारांना शुभेच्छा देऊया, मदत करणाऱ्या सगळ्यांना शुभेच्छा देऊया. या रुग्णालयासाठी जे हात नव्याण्णव वर्ष राबले, राबतायत आणि राबतील अशा सगळ्यांना शुभेच्छा देऊया. कारण मानवसेवेसारखं दुसरं पुण्यवान काम नाही. मानवतेचं जनजागरण करणं, मानवतेसाठी राबणं, आपला वेळ देणं हे एक प्रकारचं तप आहे. हे तप हे शेठ रामा शेठ ताराचंद रामनाथ धर्मार्थ आयुर्वेद रुग्णालय गेले कित्येक वर्ष करत आहे. अशा रुग्णालयांची या देशाला, समाजाला गरज आहे. आपण सुद्धा आपल्या खारीचा वाटा उचलून या रुग्णालयाला स्वच्छेने सढळ हस्ते काही मदत करता येईल ती जरूर करूया आणि आपलासुद्धा खारीचा वाटा उचलूया. मी या शेठ ताराचंद रामनाथ धर्मार्थ आयुर्वेद रुग्णालयाला शुभेच्छा देतो, त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो आणि त्यांचा हा प्रवास असाच पुढे सुरू राहो आणि सेवा परमोच्च धर्म हे ब्रीद कायम साकार हो अशी देवाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. तुम्हाला या व्हिडिओबद्दल, या रुग्णालयाबद्दल काही अभिप्राय नोंदवायचा असेल, मत नोंदवायचं असेल, मत मांडायचं असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर जाऊन ते मत मांडा. माझा हा यूट्यूब चॅनल आहे अनवट वाट, तो लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या जवळच्या सर्वांना हा चॅनल, ह्या चॅनलची शिफारस करा आणि ह्या चॅनलचं सदस्यत्व घ्या अशी माझी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.